अरे दीपक, ते हुतंय की वधू वर सूचक मधनं फोन आलाय, ते ब- भावाचा नंबर दिला नव्हतं काय? फोन लावतो बघूया, झालं तर झालं. हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
हुतय की वधू वर सूचक मंडळाकडून बोलतोय.
बोला बोला मॅडम, काय आनंदाची बातमी सांगा जरा.
आनंदाची बातमीच आहे सर, तुमच्या भावासाठी स्थळ एक सुचवलंय, चांगलं आहे स्थळ.
काय सांगालाय?
होय, लय भारी आहे, मुलगी जॉबला आहे.
हा.
तुमच्या भावाला काय टेन्शन नाही, जॉब तेन काय करायला लागत नाही, काय नाही, बसून खायचं आहे नुसता.
हा.
मुलगीचं कसं आहे माहितीये का, इकडं मुंबईकडचं आहे ते स्थळ.
हा.
मुलगी मुंबईला राहायला आहे आणि पुण्याला जॉबला आहे.
काय सांगालाय?
हा, मग ती काय करते, पंधरा दिवसात फक्त वीस मिनिटासाठी घरला येत्या.
अगं गा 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 गा, मुंबईला स्थळ आहे, आमच्या पोरग्यांचं घर जावं म्हणून राहायचं.
घर जावाई राहायचं आणि फक्त काय काम करायचं, तिचं आई वडील आहेत वयस्कर, त्यांना फक्त सांभाळायचं आहे.
हा.
त्यांना सगळं उठवायचं बसवायचं, काय जेवायला खायला प्यायला द्यायचं तेवढंच करायचं आहे, बाकीच काय नाही, त्यांची काळजी घ्यायची आहे एवढंच करायचं आहे.
हा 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 म्हणजे मी लगीन करायचं नाही, मी अ, कर को गुलाम कर को उस घर में मैं कु- कुत्ते के जैसे पड़को रहने का क्या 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 वनवा क्या क्या मॅडम. अहो मॅडम, लगीन करायचं अहो मला, त्या म्हाता म्हातारीला उठवायचं बसवायचं, हागायला नेऊन आणायचं नाही मी.
अहो असू दे की, दुसरं काय कामच करायचं नाही तर मुलगी सगळं काम करते, फक्त ती पंधरा दिवसात ना एकदा येणार, वीस मिनिटासाठी, ते पण घराकडे येणार.
नवरी मुलगी वीस मिनिटासाठी घरला येणार पंधरा दिवसातनं.
हा.
मग मिलन म्हणून प्रकार असतो की नाही? म्वा! मिलन म्हणून एक प्रकार असतो, तो कवा असणार आहे यात? म्हणजे का का वाटतच त्यात म- म- म्हणजे स- सावध साधायचं नाही आम्ही घराकडे यायचं.
ए, ते काय पर्सनल तुमचं तुम्ही बघून घ्या, तसलं काय आम्ही सुचवत नाही, आम्ही फक्त स्थळ सुचवतोय. ते पर्सनल काय करायचं, मिलन करायचं नाही करायचं, ते तुमचं तुम्ही बघून घ्या.
मग तुम्ही स्थळ सुचवताय का नाही, आम्ही का नाही विषय सुचव सुचवतोय, आम्ही सुचवतोय, सोडत नाही कोणाला. अहो आमच्या भावाचं लगीन होईन झालंय, बत्तीस तेहतीस झालं, आता चांगलं स्थळ काढा म्हणताना स्थळ काढलाय तुम्ही, पोरगी मुंबईला राहायला, पुण्याला जॉबला, म्हणजे ती परपंच करणारच नाही का? काय काय काय?
अहो जॉब करणार आहे, पैसे आणणार आहे घरात, आणि परपंच आणि कसला असतोय वेगळा?
मग वेगळा परपंच असतो की तिनं यावं, मला फवं द्यावं, मला पित्ताच्या उलटीच्या गोळ्या द्याव्या, तिनं मला जेवण करून घालावं, मुंडी रक्ती आणावी, ती असं.
ते जेवण बिवण तुमच्या भावानं करायचं आणि तिला घालायचं. ती जॉब करणार आहे, तुमचा भाऊ घरात बसून खाणार आहे.
होय. हा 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 मी म्हटलं की मगाशी मग तुमको गुलामच करको चाहिए वाटतं हमार छोरा क्या वनवा दे रहा सा.
हे बघा, लई लांबड लावत बसू नका, तुमच्या भावाचं पण ल- वय झालंय, मुलगी पण चांगली आहे.
आज आ, ते वा- म्हणजे आमच्या भा- भावाच्या जे होणारा सासरा आणि सासू आहे की नाही, वय काय लेवलचं आहे?
त्यांचं सासूचं वय अठ्ठ्याण्णव आहे आणि सासऱ्याचं नव्याण्णव आहे बघा.
हा म्हणजे आमच्या का नाही भावाला न- शंभर करा आणि विषय कट करून टाका तिकडं, तिघांचं पुटला घरात आणि ती निवांत फिरू दे बोंबलचं काय गा- गावात फिरत. हा असला कसला जॉब आहे पंधरा मिनिटासाठी वीस मिनिटासाठी घरला येणार, मग ती काय आलेली आहे भितडायला पालीगत, कशाला यायला ती घराकडे मग?
अहो सर ऐकून घ्या, आता काय स्थळ तुमच्या भावाचं काय लग्न होणार नाही, ह्या- ह्याच्यापेक्षा चांगलं स्थळ काय तुम्हाला कोण देणार नाही.
हा. हा
मुलगी जॉब करत्या, पगार चांगला आहे, ह्याच्यापेक्षा आणि वेगळं काय पाहिजे तुम्हाला? मुलगी चांगली आहे.
पोरगी जवळ पाहिजे की हरणीला का नाही वाघानं कवा तर दबोचली पाहिजे की, असं का म्हणलाय सर? जवळ कोण नको काय काय काय? हा म्हाता म्हातारीकडे बघून आयुष्य काढायचं आहे काय? मग नव नवरी मुन्नी बाई बायको म्हणणार जवळ नको.
हे बघा, तुमच्या भावाचं लग्न करायचंय का नाही? आम्हाला दुसरी स्थळ आहेत बघा, पंधरा मिनिटात काय ते मला सांगायचं.
ओ कराय पंधरा मिनिटात म्हणजे
मग काय पंधरा मिनिटात सांगा मला लवकर, मला दुसरं स्थळ आलंय त्यासनी. आलं बघा, आत्ताच फोन यायला लागलाय, ठेवा फोन मग.
हा मग हायवेला उभा करून स्थळ काढलाय का तुम्ही तिला? मेगा हायवेला उभा करून? हा लगेच पंधरा मिनिट पंधरा मिनिट आम्ही काय झाडावर नारळी झाडावर राहायला नाही. आम्ही सगळे हाय, आमचं पाहुणं पाय हाय, सगळ्यांनी विचारा लागणार आम्हासनी. लगेच पंधरा मिनिटात निर्णय घेऊन गा बाई, मला वनवा करून.
हे बघा आलं आलं स्थळ आलं बघा, स्थळ आलं. ठेवा तुम्ही फोन, तुम्हाला करायचं नाही लग्न, ठेवा.
हा चला, आम्हाला राहू दे, आमचं पोरग्याला का नाही बघतो आम्ही काय करायचं. ठेवा.
आलं बघा, आलंच आलं स्थळच आलं.
हा घाल घाल, अक्षर अक्षर अक्षर.